आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
काय बाबा आता हे बोकड्यात येतो का नाही कोण ठाऊक, आलं तर खरी.
बघू आपल्याला परवडला तर घेऊ.
हे बोकड्याला भारी हा. हम्म?
हा
ना तीस पस्तीस किलो आहे की नाही?
केवढ्याला?
हे काय बाबा हे पाहुणे बोकड खायासाठी नुसते.
काय म्हणता, लय लांब आले आज.
हा
हे काय हे पाहुण्याचे फोन चालू झाले.
बरं थांब, तुम्ही बघा, मी तर आत्याला हाक मारते. त्याची ओळख करतात आमच्या, आता मला नाही सांगते.
हा का?
मी हाका मारते. आत्या, अ आत्या, इकडे आहे, बोकड्याला गिरायक आलंय.
आत्या आत्याच नाही जरा
काय म्हणती?
सासू तिची.
बोकड्याला गिरायक आलंय.
नेमकी जमन ती म्हातारी
बरं झालं बाय.
हा बघू तो घेऊ मग अठरावाला आपण.
नाही तर व्हायचं सगळं पण
कुठं आले इथं?
घ्यायला काय आपल्याला बोकड घ्यायचं.
अहो आपल्या गावातले नाही होय.
किती म्हणते किती म्हणते बघू.
हा
आपल्याच गावातले तर.
बर, तुम्हाला बरं ठेपा लागला इकडं, कसं काय आलं तुम्ही?
लागलं आलो आम्ही तुमच्याकडं.
इथं गावातल्या माणसानं सांगितलं, म्हणलं बोकड चांगलं आहे म्हणलं, चला मग.
पण आता आम्ही पाळला होता करा.
मग आता काय तसंच ठेवायचं का त्याला, का बैलगाडीत झोपायचं?
अगो बाय, तुमचं असलं कसलं बोलणं, तुम्ही या ना न्यायला.
अहो द्यायचा व्यापारीने आम्हाला जत्रा करायची घरगुती.
व्यापार नाही, आम्ही जत्रा करायची, देवाची जत्रा लागत आहे.
हा मग
असं आहे होय.
हा हा
बर बर, न्याय नका, पण पंचवीस हजारात खाली नाही द्यायचं.
काय
जत्राला न्या नाही तर कसं न्या. हा
म्हातारीने बैलाची किंमत सांगितली बोकडीची.
अहो हाय तसं मग देऊ.
अगो बाय, पण कमरेला बोकड लागत आहे, येडाय तर काय तुम्ही बैलाच किंमत सांगितली, बैल जायला लागतो काय जत्राला?
आज काय मटण कसं झालंय?
हा
कसं झालंय?
कसं झालंय आता तुम्हाला माहिती कसं झालंय.
मग चांगला आम्हाला अठरा लावा, याच्यापेक्षा ताजा आहे चांगला.
हा मग थोडी किलो विकायचंय तू.
मग घ्या ना मग, हाय इथं.
लोकांचं बस दाखवू नका, तुम्हाला अठराला भेटत होता मला तिथलाच घ्यायचा, तुम्ही माझ्याकडे कशाला आहे?
बरं योग्य काय होईल फायनल?
बरं योग्य सांगा.
फायनल सांगितलं पंचवीस हजाराच खाली नाही देणार.
आता पहिलेच पंचवीस सांगितले,
रुपया
पंचवीस हजार. हा, याच्या खाली मी रुपया कमी करणार नाही देणार.
या ना सावलेले या.
एकाच शब्दावर काय?
हा एकदाच असतं आपला, तीन बारी हटवायची गरज नाही.
बघा ना जरा काही कमी जास्त होत असेल.
बरं बावीस हजार,
नाही जमणार.
साडे बावीस.
अगो बाया, तो असं काय करता तुम्ही?
मग आता आम्हाला जेवढं परवडत आम्हाला लय खर्च आहे आता त्याला, दुनियाभराचे मसाले आणि तीन सगळं जाईन पन्नास.
मग आता मग काय मसाले आम्ही घेऊन द्यावा काय?
नाही तुम्ही नका देऊ,
नाही म्हणजे बाकी बी खर्च आहे आम्हाला.
नाही तुमचं
मग तुम्ही तुमचं राहिला विषय.
थांबा, तुमची तुम्हाला होईल का? आम्ही शिजूनच द्यावा.
नाही शेतून नका देऊ, एवढं नसतं मग
मग
बघा ना तुम्हाला विकायचं असलं
रोख पाहिजे देतो.
रोख पैसे
तुम्हाला नाही नाही तुम्हाला न्यायचा असला तर न्या, पंचवीसच्या खाली द्यायचं नाही.
साडे बावीस करा.
नाही नाही, साडी फिडी कशाला करता?
घ्या साडेबारा
नाही नाही देतो रोख, उधार नाही तर.
नको नको नको.
इसार घ्या, उद्या घेऊन जाऊ.
बोकड हा पैसे घेतल्याशी बिरड सोडून देणार नाही, सारी
नाही नाही
अहो
रक्कम पाहिजे.
आम्ही
एक रुपयाला थांबू नका.
हा
रुपयाला नाही थांबणार आम्ही.
एक रुपया
पण मी तर देत नसते.
सगळे सगळे देऊ आम्ही. अहो
साडेबावीस हजार रुपये रोख दे.
अहो मी पंचवीस म्हणते.
नको आम्हाला नको.
नको तर राहू द्या मग. होत आलाय बोकाड आहे काय कमराला बोकाड लागत आहे ती सोपं
अहो घ्या मावशी घ्या. हा
कमर नुसतं पण त्याच्या अंगावर आहे का चाटभर मांस?
नाही. अगो बाया
मग
लय मांस नाही अहो.
मग घ्यावंच नाही ना, नाही पटत तर कसलं पुढचं बोलायचं आमच्या आमच्या जनावराला काय नाव ठेविता तुम्ही?
हा बघ ना बाई दुसरं मोरच बोलत यात.
मग आता ते मरणाचं वांग झालं, तुम्ही खायला नाही दिलं.
म्हणजे काय आता? ए मोरच बोलायचं नाही. तुम्हाला लागत असलं तर न्या, जे आहे ते आहे आमचं.
हा
देऊ का मग हजार रुपये सर? हा
अगो बाय नाही नाही मला नाही परवडायचं, मला रोख पैसे पाहिजे सगळे.
उद्या रोज घ्या ना, एक रुपयाला थांबू नका.
पण पंचवीसच्या खाली देणार नाही.
नाही साडेबावीस बोलले.
नाही बाय साडी फिडी तसलं मला नाही कळत.
घ्या ना मावशी साडे बावीस.
नाही अहो कमरेला बोकाड लागत एवढं मोठं
अहो आम्हाला कुठं काय पाहुण्या राव.
दादा देने का ना बोकड?
आहे. पंचवीसच्या खाली नाही.
एक ए एक काय साहेब
तुम्हाला कोण म्हणलं आम्हाला बोकड द्यायचं?
मेरी बात हुई थी ना दादा के साथ,
पागल तू है तू तू काय सर?
हमारा सौदा चल रहा है, आप मत बीच में आओ.
हाँ
मेरी पहले से बात हुई थी दादा के साथ, सौदा बीदा हो गए.
अरे इधर फाइनल हो गया, तू काय को आया बीच में बीच में मुंडी डालने को?
कितने को फायनल हुआ?
कितने को होने दो हमको?
कितने पे होने दो, तू चुप रहे, हमारा हो रहा है.
किती म्हणते
मी म्हणलं पंचवीसच्या खाली नाही, साडी आणि फिडी म्हणतात, मला नाही कळणार.
ते? किती म्हणते ते? किती म्हणते ते?
मला पंचवीस हजार खाली द्यायचं साडी म्हणतात.
किती म्हणते? साडी
हा
साडे हा साडी मागव
अहो
साडे बावीस.
मागव, आम्हाला घ्यायचंय.
साडे बावीस म्हणते ते.
हा हा.
साडे बावीस, तेवीस घेऊन टाका, देऊन टाका.
अय तू जाता का भागता का यहाँ से?
तुझा आहे बाबा आमचा सौदा चालू.
काय को बीच में?
मेरी पहले से बात हुई दादा के साथ.
अरे दादा के साथ हो, देख तेरा दादा उधर देख,
ए, ये क्या बोल
ए, ए
चल भाग.
जबरी है? ए दादी समझे इनको.
तुमचं काय माल माझा आहे, तुम्ही डकला डकली का
हा सम
हा
करता?
दाखला टाकली म्हणजे आमचं सौदा झाला, काय आलंय मध्ये मुताला
सौदा होगा फिर मैं, मेरा भी सौदा होगा उनके साथ.
होगा ना. देख वो कौन सा दादा है तेरा.
ओ दादा आप किधर हो? इधर आओ. अरे क्या है, कैसे कैसे लोग हैं इधर.
बाई पण हे बोकड कोणाचं भाडं ते कोण काय कळलं?
मग
ये काय ये काय को आहे रे बीच में?
आमचं चाललंय ना, पण मागून आले
ये गधे क्या
बोकड तुमचं आहे ना,
ना ते, आम्ही
आवलत
द्यायचं ना साडे तेवीस ला.
पहिला आलोय,
हा
हा मग चल त्याला सांगा मग.
आम्ही पहिला आलोय.
आम्हाला काय, आम्हाला जे पैसे असते ना आम्ही त्याला देणार आहे,
हा
हा जिथं रक्कम
आमचं काय?
साडे बावीस ना साडे तेवीस हजार एक्स्ट्रा मैं लेके जाऊंगा.
येईन तिथं देणार.
बोकड बहुत तगड़ा है, अच्छा लग रहा है मेरे को.
ए त्याला तसं
तुला
मार रहे. अरे ये तो बहुत खतरनाक है.
हा तुम्ही जाऊ नका त्याच्या मोर, ते
तुला
हाँ
सुटला ना तर सगळ्याला मारीन.
ए
बीस पच्चीस किलो पड़ेगा ना.
हा
सुन मेरी बात सुन, तू ये ऐसे जाता है का चप्पल से पिटोते?
ए तुझा
ओ हे काय बळजबरी बोकड तुमचं, यांचे काय दादागिरी?
पहले कौन आया था इधर सऊदी को?
तुमसे पहले मैं आके गया था दस दस दिन पहले.
आके गए ना, अभी काय को आया?
गया था ना अभी काय काय
हमारे हमारे बीच में सऊदी में बीच में चल
हमारा सौदा हुआ दादा को हजार रुपए दे के गया मैं.
क्या बोलो दादा को हजार रुपये
हाँ बोलाओ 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 तुमच्या पोराला.
नाही येते घरात, यांच्याकडे आहे सगळा व्यवहार.
येईन त्यो काय दादा पशी आहे, पण मला द्यायचं नाही.
हा
तुम्ही काय तांडायचं असलं ना तर माझं बोकाडाचे काहीच नाही.
मी तेवीस देतो ना, ते साडे बावीस म्हणते, तेवीस देतो मी.
मावशी आम्ही जवळ आम्ही हा नाही म्हणत नाही तर याला द्यायचा नाही.
आम्ही साडे तेवीस देतो, आम्ही साडे तेवीस देतो, जमन का?
आमचं चाललंय ना व्यवहार.
सौदा माझ्या बरोबर झाला त्यांचा. साडे तेवीस काय नको ते तुम्हाला
हा मग आम्ही यांच्या
आणि
परवडणार, मी घेतो.
बरोबर करतो,
दादाने मला तर सांगितलं नाही दादाचा तुझा सौदा झाला तर.
सांगा ना त्यो आता आल्यावर सांगन.
देऊन टाका आणि चला आपल्याला घेऊन बोकाड, याला द्यायचंच नाही.
जाऊ द्या, मी तुम्हाला चोवीस शेवट द्यायची की चोवीस ला?
या पाहुण्याने एक वैताग दिलाय, फोनवर फोन, कधी जातोय
नाही बस गप.
तब ते आले बघा.
आणि कधी.
ए काय झालं रे, काय झालं आई?
इनको बताओ,
अरे बोकड ह्याला का दिलं तुला?
का दिलं म्हणजे?
हा मला म्हणलं नाही काय नाही.
ही सर घेतला, एक मिनिट, ही सर घेतलाय का?
एक मिनिट थांबा.
हा.
हा.
जी सर घेतला का काय घेतला आम्ही आमचं ठरवू.
हम्म.
काय म्हणतो तू? कधी आला?
मी आता आलोय. इनको बताया मैंने की मैं
केवढ्याला मागत येतं?
मी त्यांना सांगितलं पंचवीसच्या खाली द्यायचं नाही
हा हे केवढ्याला
मी
मला पंचवीस
मागत?
साडे बावीस ते तेवीस केले.
हा
हा.
चोवीस म्हणून टाकू, फायनल करून टाकू चोवीस.
मला ती साडे बावीस आणि साडे तेवीस आणि हे बघायचं नाही. तुला काय सांगितलं होतं ते दिवशी आलता तरी पंचवीसला दिलं नाही, सव्वीस हजार रुपयाला द्यायचं म्हणून. हा आणि आता परत आला चोवीस चोवीस करतोय.
अरे यांचं मिनटं मिनटाला भाव चालले.
हा
भाव बदलतो.
चल.
अय
हे पंचवीस मानल्या
हा.
मला द्यायचं नाही.
आम्हाला, या पंचवीस मानलेले आहे.
अरे हे हे पाचगाळपणा कर राहिले ने.
त्यांच्या मनाव काय आहे?
त्यांच्या म्हणून म्हणजे त्यांचा मान नाही
आईच्या मनाव काय आहे?
हा
का तुमच्या घरात?
कोणाचा
बहुतेक
यांचा तुमची आई आहे ना,
येत आहे आईचं म्हणजे कस काय?
तुला कळत नाही, फेरी केली असं
बरं चोवीसला द्यायचं
फेरी केली
मोठं.
मला चोवीसला.
हा.
तुला लास्ट सव्वीसला न्यायचंय का?
हा, आणि त्या म्हणतात पंचवीस आणि आता म्हणतात सव्वीस.
हा
ठीक आहे. ओ लेव लेव, तुम्हीच लेव, कोई दिक्कत नाही.
नाटक चाललंय. हा हा
नाही नाही, तू लेव
नाही नाही, लेव लेव लेव.
हा या
लेव लेव लेव, मला नाही पाहिजे आता.
अय
यांनी लावला
हा
बर जा
तेव्हा आणि यांनी नाटक केलंय.
चल, लेव
जा जा नका.
जाऊन द्या, आम्हाला बी नाही घ्यायचं म्हणून.
लेव.
ते नका का घ्यायला काय.
पागल कुत्त्यासारखा काय बीच में मुंडी डालने को.
हा किडका माल नाही ते काय जवारी नाही किडकी बिडकी
जाण दे.
अहो
तुम्हाला नसलं
माल
कळतंय आम्हाला, म्हणून तर आम्ही एवढं देतोय ना.
घ्यायचं जा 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 जा. नाही द्यायचं, नाही द्यायचं आम्हाला.
साडेबावीसला द्यायचं का आता?
जा.
हा, नका देऊ, चला.
द्यायचं का रोख पैसे?
नाही नाही द्यायचा
हा त्या
देता का?
नाही.
त्याला घेणार होता, कहून गेला पळून मग.
त्याला कुठं मागे घेऊन पळते काय मी?
ते किड लावायला आला, त्याला घ्यायचंच
द्यायचं
मी मग
नव्हतं,
असलं साडेबावीसला द्या, नाही जाऊन दे, पडू दे तिकडे.
आम्हाला द्यायचं नाही, आमचं आम्ही ठरवून घेऊ.
चला
त्याला
जा
चला, आपल्या आप, आपल्याला
घ्यायचंच नव्हतं, तो नाटक.
जा.
जाऊ दे मरू दे, जाऊ
गावातले गिरायक, चल
जा भले भले गेले वाटत घेऊन तर तुमचे काय वाट
जाऊ दे, साडू दे, मरू दे.
हा, जाऊ दे मरून द्या. काय ते लय
कुणी
तुमच्यासाठी नाही ठेवले.
अं, नाटक आहे सगळं.
येत काय तुम्हाला सांगितलं ना पंचवीसच्या पुढं द्यायचं म्हणून.
हा मग मी सांगितलं होतं ना अर्ध्याला तर म्हणजे
मग ते कस काय साडे बावीस आणि काय म्हणत होता त्याला त्या दिवशी तो तो चोवीस मागून गेलता तो बाई.
त्यांना काय मानत्यान
आता त्याने आज आला तर त्याला चोवीसला तर काय झालं द्यायला त्याला? मग
मला माहिती का आता गावात सदा.
तुम्ही इथं डोकं लावत नाही त्यांना मला बोलायचं, कुणी आलं ना मला बोलीत जायचं.
बरं आहे बाबा, आता तुला तुलाच बघून व्यवहार करीत जात आपला तो संभळीत जाईल लहानाचा मोठा आहे.
बरं आहे बाबा, तुम्हाला पैशाचं कळत नाही. साडे बावीस आणि साडे तेवीस आणि काय म्हणते
हा आता आमच्या नाही ना, आमच्या ती शाळा नव्हती ते नाही शिकवलं आमच्या आई बापांनी.
मग कशाला डोकं चालवायचं?
केलं लहानाचं मोठं म्हणून वाटलं घ्यावा पंचवीस हजार त्याचं. करून दे बाबा तुझ्या मनावर दे.
साडेबावीस असले तर कळवा. चल रे,
जा तुम्ही.
हा चला.
हम्म बरं आहे जा.
नाही तर राहून दे पुढल्या वर्षाला.
देता का साडेबावीस ला?
अहो त्याच्या कशाला पंचायती करता काय? किडके फिडके जेवारी नाही तवात लागले तुम्ही सांगायचं माझा माल आहे, मालाचाच मोल घेणार आहे, फुकट नाही.
ए चल चल, नाही घ्यायचा. साडेबावीस असले तिकडे. त्याला जागीरदार घेणार होता, कमून नाही घेतला, कमून पळून गेला.
अहो ते नाटक होतं, ते काय घ्यायचं नव्हतं त्याला.
अरे ते ना, ते काय करणार आहे माहिती का, कटिंग करून पैसे वसूल करणार, मग यांना द्या.
हा जाऊन मरून द्या, रोख पैसे देऊन घ्या ना मग तुम्ही.
पण आपले रोख पैसे होते ना. ते म्हातारी लय टाईट लागली, म्हातारीचं पोरग लय टाईट, जसं त्याला वाटलं बोकडेच भेटत नाही. चल,
बावीसच्या वर
ए अरे जा नका जा, ही करू आमच्या जा.
अरे तर काय संबंध आहे, आम्ही काय तुमच्या दारात उभं राहिलो का रस्त्यावर राहिलो?
मग कोणाच्या जाणार तिथं
रस्त्यावर आहे आम्ही, जाऊन द्या.
पुढलं नका भोकत जाऊ.
ये ना एक संग दोन घेऊ पंचवीस मध्ये, जाऊ दे.
हा
जाऊन द्या मरून.
बोकड पटलं होतं म्हणून म्हातारीने मागितलं तर म्हातारीला आकड.
ए बाबा नाही द्यायचं जा.
ए नका देऊ, आम्ही आमचं बोलतोय, तुम्ही नका मध्ये बोलू.
हा
ए बस.
हा, चला जाऊन द्या, जाऊन द्या. आपण ते अठरा हजार वाला घेऊ मोठं, जाऊन मरून द्या.
साडेबारा साडेबाराला झक मारून फोन कर.
जा बाबा जा.
हा, जातो, चला. द्यायचं का साडे बावीस ला?
आता एकदा सांगितलंय.
तेवीस ला शेवट. हा, चोवीस ला.
बस मग.
पाहिजे होता चोवीस ला, आपण चोवीस ला द्यायला पाहिजे होता.
अगं चटणीत असत्यात ती माघारी येते नेत्यान, तू नको टेन्शन घेऊ. काही नको करू.
थम्मी थम्मी त्याला फोन लावतो त्या मुन्नाला.
बरं लाव.
आता काय फोन लावायचं त्याला?
अरे ते नेत असतो पंचवीसला, दम काढा तुम्ही.
हा तो गो म्हणून गेला होय लगेच.
हा काय तक तक करते तू?
कुठे गेला काय नो?
चट येईन.
हॅलो
काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. बस सांभाळायचं, लहानाचं मोठा करायचा, फुकाट दिलं का त्यांना?
अय मुन्ना, अरे कुठे गेला? माग गेला का तू? ने ना पंचवीसला ये तू, मागत ये बघू ये.
हा
आता दोन तीन हेलपटे घालून गेला
अरे माग ये बाबा तू, बघू आपण कमी जास्त नि पण तू तू इकडे. हा ये लवकर माग, मी हा इथंच आहे. हा
दोन तीन हेलपटे घातले, कायच घेतले.
मग काय म, घालून दे ना, जास्त कमी करून देऊन टाकू. चाललंय पंधरा दिवसापासून राडा चाललाय नुसता.
मग आता ते चोवीस ला मागत होते ना ते कोण ते आता मागाशी घालते चोवीस ला मागत होते.
अरे ते साडे तेवीस नाही ते साडे बावीस का काय म्हणले ना?
ए जाताना चोवीस म्हणले होते त्या.
मग हे मुन्ना काय म्हणतोय बघू आणि त्याला थांब तो येऊन दे तिकडे. त्याला बोलून घेऊ आणि याला ब- बघू काय म्हणतो. हे मुन्ना नेत असतो पंचवीसला, त्याचं दुकान आहे जरा.
बरं बघा.
हेलो, क्या हुआ? नहीं नहीं नहीं, हमको नहीं परवड़ता। अब मैं बहुत दूर आ गया। पहले से बोला था तुमको दादा मैं देने का इतने को। दोनों का सौदा हो गया ना हम दोनों का। हजार रुपए के तुमको इस दे के आया मैं। वो कौन आदमी आया मेरे को मालूम नहीं, वो मेरे को बोल चूते बीते बोल रहा है, ऐसा रहता क्या? असं थोडे असतं। चौबीस को बोला था ना, अभी चौबीस को नहीं लूंगा मैं, तेईस दूंगा, तेईस। जमता तो जमता, ले लो, नहीं क्या जान दो फिर, मेरे को नहीं चाहिए फिर। दे दो उस उस आदमी को दे दो, कौन है बुढ़ा आए हो उसको दे दो, मेरे को नहीं मालूम। लास्ट फाइनल बोलता साढ़े तेईस दूंगा, देने को दे दो, वरना चला मैं घर को। ठीक है ठीक है, आता हूँ आता हूँ, रुको। हाँ मजा आएगा।
कावाशी किती काय ना आता
फोन केलाय ना त्याला, येईन की मग, एवढं काय गारबडायची.
काय त्या बोकडाला लेवायचा का आणलाय करून टाकायचं दहा पाच इकडे तिकडे पैसे करून तर मोकार याला बोलून त्याला बोलून
अरे नेत असत्यात, येत असत्यात ते एकदा बघितल्या.
कावाशी घेतोय काय? ए अश्विनी पाणी आण ना मला.
कुठे गेली? क्या बोलो, देने का है क्या?
असं बसते असन घरात.
तुला काय सांगितलं होतं पंचवीस ला तुला तू मागत मागून गेलाय, दोनदा मागून गेलाय चोवीस ला. चोवीस चोवीस काय लावून धरलं?
नहीं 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 नहीं, वो आज वो बूढ़ा आदमी, हाँ वो बहुत बहुत बोल रहा था मेरे को.
मी पंचवीसच्या आत देणार नाही ना. ते काही बोलू दे बुडा,
अगो बाय,
उसका क्या लेने देना है का तुमको? पंचवीस को देने का लेने का का नहीं?
नहीं जमता नहीं बोला था मैं चौबीस को लूंगा, मगर परवड़ेगा नहीं अपने को. तेवीस को देगा क्या?
लय हुशार.
बघ
द्यायचं तेवीसला
अरे
राळ मात्र
शेवट.
तुला ए तुला पंचवीस ला न्यायचं का बाबा आता लास्ट?
करायचं नाही, मी सांगितलंय ते.
पंचवीसला नाही पड,
मी सव्वीस म्हणत होतो, तू चोवीस ला मागून गेलेला आहे आणि आता तेवीस काय म्हणतो?
हा,
हा तुझं ते हजार रुपये भेटायचं नाही, काय नाही भेटायचं तुझे मग.
तेवीस को देणे काय क्या? नाही आपल्याला नाही जमत मग, जत्रा चालू झाल्या.
अरे मला पंचवीस ला दे, पंचवीस हजार दे आणि जा घेऊन, नको लय तक तक करू
अरे जत्रा चालू झाल्यात म्हणूनच ती राहत नसतो माल.
तेवीस को देणे का लास्ट?
काय बाबा हे कशी करतात असं येड्यावाने.
द्यायचं का तेवीस ला? नाही ना, नका देऊ, जाऊ द्या.
आम्हाला नाही जा बाबा.
द्या मग त्या म्हाताऱ्याला द्या.
हा जा.
बघू
काय फुकट.
देणे काय का लास्ट तेवीस को?
ए बाबा आम्ही बघू आता, जाऊ दे.
आमचं आमच्या मनावर आलंय.
तुला फोन नाही करीत, जाऊ दे जा.
जान दो फिर, देखता दुसरा बोकाडा.
हा यांना म्हणजे याला वाटलं हे मागवतोय तेवीस ला, हे मागवतोय, याला याला फुकट द्यायचं का आता?
हा
ए बरोबर ते गाडे त्या गेलता ना तात्या, त्याला फोन करून बघतो.
हं.
त्याने घेतलं तर साडे तेवीस आलता, चोवीस म्हणला तर देऊन टाकू, बघू मरू दे. पंचवीस ला लावून धरायचं मग. नंबर
मग म्हणत्या ते दिवशी नाही दिलं ना, आता कसं दिलं म्हातारीने.
नंबर कुठे गेला काय? हॅलो
हा बोला ना.
तात्या, माग या.
काय काय आला?
अहो या ना, ते न्यायचं असलं तर न्या बोकड्या, तुम्हाला लागत होतं न्या.
केवढ्याला?
येता खरं बघू आपण या.
नाही नाही यायला नका लावू. केवढ्याला द्यायचं बोला.
पंचवीस हजाराला देऊन नेऊन टाका पंचवीस.
किती? कोणाला देऊन टाका, मला नाही लागत.
अहो या कमी जास्त करू या.
साडे बावीसच्या पुढे एक दमडी नाही माझ्याकडे.
तुम्हाला येता येते का आल्यावर बोलू आपण.
नाही नाही साडे बावीसला आहे का तरी येतो.
तो तुम्हाला लास्ट चोवीस सांगतो, तुम्हाला यायचं असलं तर या, नाही तर
नाही घ्यायचा ते आमच्या बायकोला नाही. मी घेतला आत्ता एक, द्यायचा असलं तर पहा, नाही तर मग तुम्हालाच राहून दे.
जाऊन दे मरू दे, बघतो. यायचं असलं तर चोवीसला न्या, नाही बघ
हा बघा बघा. नाही नाही घेतला आम्ही एक, अजून एक घ्यायचा आहे तर बघू.
ती तशीच असत्यात.
मरू दे गाड्या. हे बोकड्या ना काय करायचे ते करून घेऊ आपण.
हा
मरू दे ते, त्याला नाही याला नाही, मरू दे तिकडे, नको सीन करू.
असेच आदळून गेला.
मग काय तसं तर आहेच आहे. जाऊ दे, नाही नेलं यो यो नाही नाही ते नाही नेलं, त्याचा बाप दुसरा तिसरा येईन चट मनाने चेन त्यांना माहिती झाल्या येत असत्यात. जत्रा सुरू झाल्या ते गडी भरून नसतं उभा राहत. एवढं काय टेन्शन घ्यायची. फोन त्यांना लावू बी नाही, फोन लावल्यावर फुगत येत ते मादरचेत लोक करतात. त्यांना वाटतं आपल्याशिवाय कोण आहे त्यांना. पण एक घर सुन तर दस घर पुन तू आलाय गिरायकांना. कशाला यांच्या पाया पडायची. बकरं मी खाय घालीन, खायला घालीन, सांभाळीन अजून तेरा आठ दिवस सांभाळावं लागत एवढं पैसे.
अहो चला ना आता, काय ते बोकडाला राखण बसता काय इथं?
मस्त नाही, पण त्याला खायला पाणी टाकून ठेवून आपलं सांभाळायचं करता येईल अजून आम्ही करता येईल.
नाही जाऊ दे मरू दे, आपणच जत्रा करू.
अगो बाया, एवढं कोण खायचं काही सरण का ती?
मग काय तर आता तुमचे तर चार भाऊ येत, मग येते ना
हो मग मग चार भाऊ काय असं काय किलो किलो खात्यान काय चार किलो?
तुमचे चार भाऊ, माझे काय पाहुणे यांचे मित्र कंपनी. मग आता नसलं इकायचं तर मग आपणच करू जत्रा, त्याला काय लागत आहे?
तसं तर हायच, देवाला केले चांगलंच आहे. चल तुझ्या मराव करीत असते तर करण खाते, उगी निगी तुम्हाला करावं लागेल.
हा मग
मी नसते केलं.
तुम्ही केलं काय होईल?
आता मी नाही बाई डोकं घालीत असल्याचं अजिबात.
नाही माहिती मसाला फिसा मला करता येत नाही, तुम्ही करून द्यायचा.
कंदुरी कराय हजर झाली मी, आपण करू म्हणती आणि आता मसाला करून दे म्हणजे आई तर सारं करून द्यायचं आणि मग काय बाय
नाही जाणार नाही, हिनेच काय नाव ठेवायचं मला काय माहिती.
जसं होईन तसं,
राहू दे काय करू.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.